नमस्ते, मी अश्विनी, सई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर तुमच्याशी भाऊ आणि वहिनीच्या लग्नाचा अल्बम शेअर करायचा आहे, तो राहूनच गेलाय. चलो चला म्हणलं आज मी आजचं तर रुटीन दाखवणारच आहे आणि लग्नाचे सुद्धा फोटोज दाखवणार आहे. तर तुम्ही नक्की हा ब्लॉग बघा शेवटपर्यंत. खूप छान असे लग्नाचे फोटो आहेत, त्यामध्ये मी, सई, हे अक्का, दीदी कोणीच ओळखायला येत नाही. तर खूप छान अशा आठवणी आहेत, तर तुमच्याशी मी शेअर करणार आहे. सकाळची घाई गडबड आणि मिरचीची रेसिपी म्हटलं तर मिरची असं कापून घेतले, तेलामध्ये फ्राय करून तेल, जिरे, मोहरी, हळद, लसूण, खोबऱ्याची पेस्ट, परत थोडंसं शेंगदाण्याचं कूट, मीठ, बास. इतकी सोपी ही रेसिपी आहे, खूप छान लागते.
तुळशीची उत्तर पूजा करून घेतली, फक्त मुखवट आणि दागिने काढून घेतले, कारण की तुळशीत पाणी ओतायचं होतं ना त्यामुळं. तर आणखीन साडी वगैरे काढून घ्यायची, परत सगळी कामं झाली, अशी उत्तर पूजा झाले. मग मी साडी उतरून घेऊन तुळशीची, तर बेडगी मिरची आणि थोडंसं आपलं तिखट मिरची दोन्ही मिक्स मिरचू, तर सगळं आणून दिलं सामान. आई बसल्यात तर म्हणल्या मी फिरवते. स्मेल तर इतकं भारी येते ना, खूप छान. आईने असं मिरचू बनवले. कसं जरा सगळ्यांना ह्या हवामानामुळं सर्दी आणि खोकला असं दमट दमट चवच लागत नाही तोंडाला. आई मला मिरचू करूया. तर मटकी शिजवले, त्याच मटकीची ग्रेव्हीमध्ये ना पूर्ण मी उसळ पण तसंच ग्रेव्ही टाईपच करणार आहे. मुलं थोडं शाळेत आवडीने खातील आणि रस्सा भाजी पण मी तशीच करणार आहे. हे बघा असं तर शॉर्टकट पद्धतीनं आपलं बनवलं आहे आपलं ग्रेव्ही. आणि त्याच्यामध्येच मी मिक्स माझ्या आईची पद्धत, जसं की बघा मी आईला सगळ्या ग्रेव्ही करून द्यायची, पण ती लसूण, खोबरं, पुदिना आणि कोथिंबीर असायची तिथं ती घालायची. फक्त माझं आलं, लसूण आणि खोबरं असतंय. ठीक आहे, काही हरकत नाही. चला सगळ्या भाज्या करून घेते. आणि रात्रीची अख्खं मसूर आणि बटाट्याची भाजी राहिलेली, तर भातामध्ये असं मिक्स करून छान असं पुलाव टाईप केले, भाज्यांचा पुलाव. तर बघितलं की तोंडाला पाणी सुटायला आले आणि म्हटलं चला रस्सा भाजी, मटकीची भाजी. आणि आज आपल्यात ना मळ्यात बळी मागं मका पेरायचं चालू आहे. बळी मागं म्हणजे ना ट्रॅक्टरनं न पेरता बैलांची जोडी घेतली, त्या बैलांच्या जोडीनं पेरायचं चालू आहे. आणि बैल पुढे जातात आणि त्याच्या मागून बायकांना बी टाकतात. तर अशा पद्धतीची आपल्या मळ्यात मकाची पेरणी चालू आहे. तर माझं काय काम नाही, त्यामुळे मी काही गेले नाही. तर बघू, जर हे घरी आले तर तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल, जर नाही आले तर राहिलं म्हणायचं. तर पोरींच्या मटकीच्या मटकीची आमटी आणि मटकीची भाजीचा आज प्लॅन आहे. आवडते ना तुला?
हो.
परला आपल्या आवडते. शाळेमध्ये मैत्रिणीला आईची भाजी आवडते का ना?
हम्म.
शेअर करून खाताय?
हो.
चालतंय. ऊस खायला परीनं बघा किती मोठं भलं मोठं ऊस आणून ठेवले इथं. नेहमीचेच मसाले, आपलं हळद, मीठ, परत घरचं तिखट. मस्त दिसते बरं का अशी ग्रेव्ही. आंघोळ कर पिल्लू तू आता, ते ऊस परत खा. मस्त. तर कोथिंबीर सगळे संपवून टाकले. तर अशा पद्धतीचं जर केलं मुलं अगदी आवडीनं खातात. पेरू पिकलाय बघ, या ये काढू. अगो बाई, इथंच पिकलाय की ग. <laughs> रोज इथंच धुणं भांडी करते, बघितलंच नाही.
पेरू पिकला आहे, आजीनं बघितला, रोज इथंच असते. हाताला हाताला कशाला काढलं? बिलबिल नाही आहे, चांगला आहे. तिथलं पण पेरू पिकायला आले. तुम्हाला आता पेरूच पेरू येते. हे धर परी गेले सूर्य आणायला. अजून बघायला पाहिजे व आई. तर वरती आहेत बघा पेरू. नळाला पाणी आलंय, पाणी भरणं चालू आहे. आणि गार्डन मध्ये आता पालं पाचोळा पडायला भरपूर असं झालंय. परिवायचं आज मला किल्ला काढायचा आहे. अगं बाई पिकला की आई इथला बी. पिकला दोघी. अगो बाई लय पिकले ग. वाटण्या करून आ विकतचं रोप आहे ना सरदार पेरू. चला आमचं भरलंय. खाता खाता ठेवून गेली बा गाडी आली. असं असतंय पोरींचं काम. आणि तिथं माझी भरली टाकी पाण्याचे. आ इथंच आहे म्हणजे तुमच्या पुढेच आहे की. ए नको उन्हात. हे बघा असे बैल, बैलाच्या पाठीमागं बिया टाकायचं चालू आहे. तर इथलं पूर्ण झालंय पेरायचं. आपलं मुगाचं रान इथं होतं मूग. तर सकाळचे वाजलेत अकरा. जेवायला बसायचं. ते मात्या गेली भाजी आणायला.
एवढं रान इथं पडत त्यात झाड लावाय.
होय हो, एवढंच पेरायचं काय?
हा, एवढंच पेरायचं आता.
गहू करायचा आहे?
नाही नाही, ते सुलावाने
ए घेऊ करा इकायला.
गहू आहे तुला तारला गेली हो.
सुलावाने नियमावण्यासाठी करायचं का?
असू द्या.
दार धरता फुकाट
होय. फुकाट
गहू देते
गहू बी नका.
मग
फुकट तर फुकट.
आ तुम्ही आलताय ना दिवाळीला?
हा.
फोन केला तर फोन उचलत नाही जाओ. दोन्ही दोन्ही दिवाळीच्या अगोदर तुम्हाला फोन करून दिवाळी घेऊन जावा म्हणून.
काय बी नव्हती व.
तुळशीचा प्रसाद आहे खावा चांगला खावा की. उपवासाला काय होतंय का? चालत नाही नाही खा तुम्ही, घ्या की जरा घ्या घ्या. परला आमच्या प्रसादा शिरा लई आवडत आहे, खाते. मिरचू घेताय काय? मिरचू जरा चांगल्या बाई. तर हे बघा असे प्रत्येकाने डबड्यात घेतले बिया. आणि ह्या दादाचं काम. आता ह्यांची बैल जोडी बघा. तर एका वेळेस असं तीन तीन सऱ्या जाते त्या, तीन तीन सऱ्याच्या. आणि मका आहे ना, तर एक एक इताच्या अंतरावरती आमचं टाकायचं चालू आहे. आता जसं की बघा हे दादा चाललेत, आता त्यांच्या पाठीमागे मी जाणार. असं पक्षी खात नाही म्हणते का
ती खोलवर जातो बी.
ही का?
हा, आणि टिपणीनं आपण जी पेरणी करतो ना आपण ट्रॅक्टरने ट्रॅक्टरने किंवा बैलानं जरी केली तर टिपण थोड्या अंतर, एवढ्या अंतरावर लागते.
हा, म्हणजे अंतराळे.
हम्म, अंतर म्हणजे ती कसं ओलं झालं की उगवून कोंब आला की पक्षाला उकरून खायला येतं.
हम्म हा
आता ही भरपूर आतमध्ये जाते, उकरून खायला येते पक्षाला.
हम्म जरा टाकू दे मला. नमस्ते, मी अश्विनी, सई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजलेत बघा, बरोबर अकरा वाजलेत. तर भाऊ आज पण गेलाय भाड्याला. शाळा चालू झाली की परत त्याची रुटीन बसते. आणि अण्णा मामा बरोबर गेलेत पत्रिका वाटतात, त्यामुळे ताई आज लवकर गेले दुकानात. तर सगळे बच्चा कंपनी आणि मीच आहे घरात. तर म्हटलं चला तुमच्याशी आज फोटो शेअर करायचे आहे. आणि आज हे पण येणार आहेत, तर संध्याकाळी येणार आहे. तर आपले तुरी वगैरे फवारायचं आहे. तर तुरी फवारायचं एक दुसरं एक म्हणजे मध्ये काय म्हणतात त्याला, पंप असतो, जे आपल्या छोट्या पंपाने फवारला येत नाही. तर आमच्या गावात एक म्हणजे एक माणूस आहे, त्याकडनं किती जरी उंच तुरी असेल तर प्रत्येकाच्या तुरी आपलं मजुरीनुसार फवारून देतो. बघू तो आज आला तर ठीक, नाही आला तर मग मग काय म्हणजे करताच येणार नाही. तरी पण हे संध्याकाळी येणार आहे, त्याचा दिवसभर तो आला तर तुरी फवारून घेतील दोघे मिळून. मग संध्याकाळी आले की उद्या मला पण निघायचं आहे आलेगावला, सईपुरीची परत शाळा चालू होते. म्हणलं चला, सहज मला वहिनीचे भाऊचे ना लग्नाचे फोटो दिसले, बरेच फोटो लग्नाचे म्हणा, परत स्वराच्या पहिल्या वाढदिवसाचे, साखरपुड्याचे. तर म्हटलं आधी लग्नाचे फोटो तुमच्याशी शेअर करावं. तर चला मी आज भाऊ बहिणीच्या लग्नाचे तुम्हाला फोटो दाखवणार आहे. आज आईनं ना मला एकदम चिपकू करून टाकले सईच्या मम्मूनं. आल्यापासून माझ्या मागं लागली ती न्हायला न्हायला. तर मी असं शॅम्पू वगैरे आपलं शिकाकाई वगैरे घेतलेले, पण असं तेल लावलं नाही. पण जायचं म्हटलं की आई का मला सोडली नाही, अगदी चिपकू असं करून ठेवले. चला लग्नातले तुम्हाला फोटो शेअर करते. पातळ दिसत्या. <laughs> तर मी सई बघायला लागले फोटो. ए एक एक दाखव ना, उघड, <laughs> गडबड नको करू. हे बघा माझे वहिनी आणि भाऊ तयार झाल्यानंतरच हे फोटो. आणि माझी वहिनी बघा किती बारीक, अजिबात ओळखायला येत नाही. माझा भाऊ बी ओळखायला येत नाही, म्हणजे तुझा मामा काय. आणि आमचा हा देवारा. तर हा बघा, थांब, हा कधीचा फोटो आहे?
हाय तसं आहे देवाला.
म्हणजे लग्न झाल्यानंतर, लग्न झाल्यानंतर दुसरा दिवस असेल बघा. मिक्स फोटो आहेत. आणि हे देवक बांधताना, तर देवक बांधताना बघा माझे मोठा भाऊ आणि वहिनी आहे. आणि हे तर तुम्हाला माहिती आहे ताई आणि अण्णा बघा किती तरुण दिसतायत.
किती तरुण आहेत.
माझे अण्णा कसे दिसतायत हा. आणि हे पण माझे ना भावाचे मुलं आहेत, म्हणजे <clears throat> ह्यांचे मुलं आहेत. देवक बांधतानाचा क्षण आहे हा. आणि हे परत माझा भाऊ वहिनी आणि माझ्या वहिनीच्या चुलता चुलती आहेत, देवक बांधतायत. तर अक्का, परत तुम्हाला गुड्डी माहिती आहे माझी मिवणी, परत माझ्या भावाची मुलगी, परत भाऊ वहिनी.
तू आहे तशीच.
मी आहे अशीच आहे.
तुझ्या लग्नात होती तशीच.
थांब, हे बघा हळदीचे आहेत. हळदीला जेव्हा बाहेर येत होते किती भारी ना तेव्हाच, सगळे बारीक बारीक होते. <laughs> भाऊ बहिणी आले तर आणि हळदीसाठी ते बाहेर, जसं की बघा माझ्या लग्नात हळदीच्या वेळेस जे पॉइंट होतं तेच पॉइंट आहे. म्हणजे आता दारासमोर म्हटलं की हेच असणार आहे. आणि हे कोण आहे का, हे मी आहे. तर त्यावेळेस बघा मी अशी होते, बारीक चांगली होते बाई, आता मोठी झाली मी. <laughs> हे मी आहे त्यांच्या चुलतीला वहिनीच्या आहेर करताना. आणि हे मामा वहिनीचे चुलता चुलती आहेर करताना. तर हे भाऊच्या शाळेतले ना, भाऊच्या शाळेतले काही शिक्षक आहेत, काय म्हणजे चुलता चुलते वगैरे आहेत. हे माझे आत्याचे मिस्टर आहेत. आणि हे भाऊच्या शाळेचे मुख्याध्यापक आहेत. ताई अण्णाला आहेर आणलेले आहेत. कलरिंग केलेलं घराला किती सुंदर वाटते बघा. आता पण आपलं कलरिंग करायचे बाकी आहे अजून. किती वहिनी माझी सुंदर दिसते बघा. आता पण सुंदरच आहे, पण त्यावेळेस जे वय असतं ना ते परत अनुभवाला येत नाही या फोटोशिवाय. जसं की माझा भाऊ बघा त्यावेळेसचा. आणि परत हे माझे चुलते वगैरे आणि शाळेतले शिक्षक भाऊच्या. बघ मामा किती बारीक आहे. हळदीच्या वेळेस आम्ही सगळ्या बहिणी वगैरे <laughs> आंघोळ घालत होतो. अक्का अक्का पण माझी ओळखायला येत नाही. भाऊला सगळे एक एक तांब्या पाणी घालतोय. त्यावेळेस म्हणजे मेहुणीच्या मुलाला घेऊन मांडीवर घेऊन आंघोळ घालणं चालू आहे. आणि हे माझे चुलती वगैरे सगळे एक एक तांब्या आंघोळ घालतायत भावाला. हे वहिनीची मैत्रीण आहे, माझी वहिनी आहे मोठी. परत इथे आहे मी. मी कशी दिसते हे मला सांगा बरं का, जरा रागातच दिसते, कामात असल्यामुळे कधी फोटो क्लिक केले माहीत नाही. आणि ते तेल वगैरे लावून आमच्यात ना हळदीचा कार्यक्रम असतो. आणि हे सगळे हळदीचे आंघोळीचेच. आणि बघा हातीची दीदी, परत मामाने उचलून घेतले भाऊला हळदीला, आणि वहिनीच्या भावाने उचलून घेतले वहिनीला.
मावशी
तर हे बघा परत मी घालते आंघोळ आणि ते भाऊला पण घालते, परत वहिनींना पण घालते आंघोळ. आणि इथं दीदी घालते हातीची, अक्का मी सगळेच आहोत इथे.
भाऊ पण ओळखत नाही.
भाऊ पण ओळखायला येत नाही.
आई.
आणि ही जी मी साडी घातली ना ही माझ्या साखरपुड्याची साडी बघा. ही जी साडी घातली माझ्या साखरपुड्याची साडी. आणि इथं गच्चीवरती जेवणं ठेवलेली सगळ्यांसाठी. हे बघा जेवणं चालू आहेत हळदीची. आणि इथे परत हळद लावताना आंघोळ झाल्यानंतर गच्चीवरची जेवणं.
तू काय एवढं हसायला लागल्या? तू आहे म्हणून हसायला लागलेस? <laughs> सई, तुझा चेहरा दाखव जरा ग. सईचा बघा आताचा चेहरा असा आहे. आणि मामाच्या लग्नात ती होती बघा अडीच वर्षाची, इतकी रडती रडकी होती ना, ह्याच्यासारखं मला जगात कुणाचं लेकरू पिडलं नसल इतकं मला पिडले. <clears throat> तर ही आहे बघा सई, हो का, दात पडकी दात पडकी ही सई आहे. आणि हा माझा बहिणीचा मुलगा स्वयं आहे, हा तिच्या बहिणीचा. फिरत होती, बांगड्या बिंगड्या बघा किती भरले, <laughs> दात काढायला लागले. परत हळदीचे सगळे फोटो आणि घरासमोरच झाले कार्यक्रम. हे माझी ताई आपलं लावायला लागले आपलं हळद आणि वहिनी तयार झालेले. परत आम्ही आमच्या घरची सगळी, जसं की बघा माझ्या थोरल्या चुलत्याची म्हणजे सून म्हणजे म्हणजे मोठी वहिनी, परत अक्का, परत दीदी, परत एकामेकांना हळद लावताना कसे फेस त्यावेळेस ते. परत ह्या ज्या आहेत माझ्या वहिनीची सक्की बहीण, वहिनीची ही मोठी बहीण, परत वहिनी, परत हे त्यांचेच रिलेटिव्ह आहेत, टाकळीचे रिलेटिव्ह आहेत, म्हणजे माझ्या वहिनीच्या माहेरचे. हळद लावल्यानंतरचे फोटो. परत माझा भाऊ, परत मी आणि ह्यांनी दोघं सुद्धा हळद लावतोय नवरा नवरीला, हे बघा. आणि ही माझे एकोणती एक आत्या, आत्या सुद्धा लावते हळद. आणि तर काय रिलेटिव्ह आमच्याकडचे, जसं की हे काय रिलेटिव्ह त्यांच्याकडचे आहेत, हे त्यांच्याकडचे आहेत, हे तुम्हाला माहिती आहे. अक्का दाजी, परत वहिनी. गेलेले क्षण परत येत नाहीत फोटोशिवाय आणि व्हिडिओशिवाय, एवढं मात्र नक्की आहे बघा. आणि परत माझी वहिनी, हे सगळे त्यांचे रिलेटिव्ह आहेत टाकळीचे, काय आमचे आहेत. परत ही आपली तुळस आणि माझे अण्णा, त्यांचे रिलेटिव्ह माझे अण्णा. तर मी अक्का, परत माझी आत्या म्हणजे चुलती, त्यांच्या रिलेटिव्ह म्हणजे त्यांची बहीण वगैरे वहिनीची. परत इथं ताई आंघोळ घालते, त्यांच्याकडचे आमच्याकडचे म्हणजे आत्याची मुलगी. खूप मजा केलेली आम्ही लग्नात. परत हे लग्न लागल्यानंतरचा आहे बघा फोटो, हे बघा जोडी बघा लग्न लागल्यानंतरचा आहे. आणि हे लग्नाच्या अगोदर कॅमेरामॅन असा फोटो जोडलाय ना उलट सुलट, म्हणजे आईला कळूच नाही कसं काय का नाही, पण मी सांगते की परत ती लग्नाच्या अगोदरची जी आंघोळ असते ना, तेव्हा परत आंघोळ केल्यानंतर मी ओवाळले म्हणजे आत्या, माझ्या आत्याची मुलगी, भाऊ तुम्हाला माहिती आहे, अक्का पण ओवाळून घेते माझ्या आत्या वहिनी. परत आम्ही सगळेच आहे इथले घरातले, आमच्या घरातले सगळे. आता तुम्हाला आत्या येईल ओळखायला इथं. परत मी वहिनीला सुद्धा ओवळते. हा फोटो बघा किती सुंदर आले. जेव्हा मी वहिनीला हळद कुंकू लावत होते त्यावेळेस हा हात असा जोडला कॅमेरामॅनने, किती म्हणजे जवळून फोटो काढले बघा. आणि हम्म, हे पण लग्नाच्या आधीचंच आहे, भावाच्या मित्राने उचलून घेतलंय. परत हा आमच्या मायाचा ब्राह्मण आहे कुलकर्णी काका. जावयाचा आयर चालू आहे मंडपात मानपान. बघा मंडपात थोरलं जावई, हे सगळ्यात धाकटं जावई, ही अण्णाचं मधलं जावई. तुम्हाला सांगते आता, हे माझ्या अक्काचे मिस्टर, हे माझे मिस्टर, हे हातीच्या दीदीचे मिस्टर, हे माझे अण्णा, वहिनी भाऊ, हे त्यांचं रिलेटिव्ह कोणीतरी उचलले. हे पण बघा, हम्म, लग्न लागायच्या अगोदरचा फोटो आहे, म्हणजे हळदीतला आहे हा फोटो. हळदीतला का लग्न लग्न आहे, स्टेजवरच दिसतोय. स्टेजवरती कुठलं तर विधी चालू असणार आहे बघा. हॉलमधलाच फोटो आहे हा. तर बघा त्यावेळेस ते साड्या, त्यावेळेसचा मेकअप. हे बघा आम्ही दोघी बहिणी बहिणी प्रत्येक <laughs> प्रत्येक ह्याला आम्हीच होतो का सोनू. लय लग्न मामाचं ह्याच्यानं पार पाडलंय, तुला माहित नाही. आणि हे माझे धाकटे सासरे, माझ्या बहिणीचे दीर, आत्याचे मिस्टर, मानपान चालू आहे. हातीच्या दीदीचे सासरे मानपान. हा नवरदेव, नवरदेव बसलाय आपल्या घोड्यावरती आणि मानपान चालू आहे. हे आमचे अण्णा, <laughs> सईचे अण्णा. तर हे आमचे अण्णा, हे आमचे अण्णा बघ आपल्यालाच बघतात. हे परत शेवतीला मारुतीला जाताना काढलेला हा फोटो आहे बघा. त्यावेळेस मी कुठेतरी बिझी होते, आले परत, पण खूप बिझी होते. लग्नात मान उपचार सगळं माझ्याकडेच होतं ते सगळं. आणि हा विशाल आता सध्या इंजिनियर चांगला झाला, खूप मोठा झाला आता. हा केवढा होता बघा विशाल. आणि आम्ही इथे सगळे परत माझ्या लग्नातला शालू घातलाय मी. जबरदस्त ऊन होतं, इतकं ऊन होतं नको वाटत होतं, पण भावासाठी जावं लागलं उन्हात. हे परत भाऊ बहिणी लग्न झाल्यानंतरचा फोटो आहे, मंगल कार्याचं नाव वगैरे. इथं परत मी, भरपूर ऊन लागत होतं. मारुतीच्या मंदिरात गेल्यानंतरचा फोटो हे. दातपडकी सई, दातपडकी सई आली. सई बघा, सई खूप पिडणारी पोरगी होती. आता बघितलं तर पण मला वाटतंय पिडती की काय येऊन बाहेर असं वाटतंय. आणि लग्न झाल्यानंतर भाऊ दात का काढा, तुझाच फोटो बघतो. <laughs> भाऊ बहिणीचं लग्न झाल्यानंतरचा फोटो.
वहिनीचा फोटो. धार वतताना, चुलता चुलती धार वततात ना आमच्या इथे. लग्न लागल्यानंतरचा फोटो. परत मित्रमंडळी वगैरे भाऊचे, तर मला नाही घेतलं कोण ओळखीचे मित्रमंडळी वगैरे. तेजू बघा, तेजू तेजू अशी दिसते, तेजू आत्ता दिसली. तर हे पण नाहीत माझ्या ओळखीचे. तर हे आहेत बघा अक्काची नणंद, परवाच्या ब्लॉगमध्ये दिवाळीचे तुम्ही पाहिले असेल. हे अक्काची नणंद, परत नंदवा अक्का, असे फोटो. हे आमच्या आलेगावची गँग, जसे की ह्यांचे मित्र आलेले, परत आमचे नंदवा म्हणजे सासवा वगैरे. आणि हे सगळे आमच्याकडचे आहेत आता, हे सगळे हे सगळे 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 बच्चे कंपनी आमच्या पाहुण्यातले आहेत. जसं की बघा माझे दीर पण आलेले पुण्यातले सगळे, हे आमचे पुण्यातले गँग आहे, लग्नासाठी खास आलेले. हा विशाल, आणि इकडे परत आम्ही आलेगावचे अण्णा, मी, आमची ननंदबाई सगळेच आहेत. आमचा भाचा सार्थक टुमटुमीत गुबगुबीत होता, आता खराब झालाय. आई अण्णा बघा, आमचे आई अण्णा. तर हे आपल्याकडचेच रिलेटिव्ह आहेत सगळे. हे माझ्या गावातले सासू सासरे धाकटे, ही माझी सासूबाई. छान फोटो. वा, हा हा एकदम मस्त असा फोटो आले बघा, हा फ्रेश. आपलं थम्सअप पिम्सअप हे काय मला माहिती नाहीत. तर हे बघा असे दाखवते फोटो, हे पण नाही माहिती. असे म्हणजे वहिनीच्या इकडचे असतात हे सगळे, आमच्या इकडचे आहेत. वहिनीचं सेपरेट. परत हे माझे मामा, तिची दीदी, माझ्या मामाच्या मुली, माझी मामी. तर लग्न लागल्यानंतरचे हे फोटो हे बघा. तर नमस्कार करताना माझ्या वहिनीचे पप्पा आणि आई आहेत बरं का. हे हे पप्पा आणि हे आई स्वराचे. परत इथे छान असा फोटो. सगळे आज्या आशीर्वाद देताना सईला घेऊन काढले फोटो.
कान पिळताना वहिनीचे भाऊ आहेत हे, वहिनीचे भाऊ. परत इथं अक्का मान उपचार रुखवत वगैरे लग्नात दिलेला सगळं आहेर वगैरे. परत वहिनी भाऊचा फोटो. जेवायला खाऊ घालताना <laughs> आम्ही इथे बघा सगळे बसलोय जेवायला. मी, आई, परत त्या पावडीबाई म्हणजे आईच्या आई, आम्ही बहिणी सगळे सगळ्या बहिणी बसलोय. परत इथं फोटो. लग्न झाल्यानंतर आधी देवदर्शन, घरी आलेले इथे. परत उंबरठा ओलांडताना माप. ही माझी पणजी, माझी पणजी आत्ता वारली बरं का, एक चार पाच वर्ष झाले. माझी आवडती आजी ही माझी पणजी. आणखीन होते हम्म तिची खापर पणजी आणखीन होती. आजी वारली नसते पण काय कारणाने आजी वारली. तेजू सुद्धा मामाला औक्षण करते. आणि घरात घेतलं वहिनीला. त्यावेळेस ते टी व्ही बघा, डब्बा टी व्ही, ती पण टी व्ही खूप महत्वाची होती त्यावेळेस. परत फोटो, ताई अण्णाचा फोटो मस्त निघालाय ताई अण्णाचा. हत्तीची दीदी, दाजी, हे दोघांची जोडी. बाळंतीनबाई होती महिन्याची. इथं माझ्या मोठ्या बहिणीची फॅमिली, तेजू, विशाल, उदित. माझ्या बहिणीचा फोटो पण छान आलाय, दाजींचा छान आलाय. आणि इथे माझा घेतलाय, तर ह्यांचा घेतलाय. हे कसे दिसतेत बघा त्यावेळेस. होय, कसं दिसतात बाबा?
छान.
छान मी.
छान.
हम्म. तर मी परवा जे ह्याला घातलं होतं ना साडी, दसऱ्याच्या वेळेस, परडी भरायच्या वेळेस, तर ही लग्नातली साडी होती भावाच्या. आपली पारंपरिक पद्धतीनं मकाची पेरणी आणि विशेष म्हणजे भाऊ आणि वहिनीच्या लग्नाचा अल्बम कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि आमचे सात आठ वर्षापूर्वीचे चेहरे कसे होते बघा आणि हे पण नक्की सांगा. तर आजचा दिवसभराचा असा रुटीन होता. तर खरंच खूप मनापासून धन्यवाद, तुम्ही इतके छान कमेंट करताय. चला बाय.